स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. नेते मंडळींच्याकडून प्रत्येक तालुक्याचा राजकीय आढावा घेण्यासाठी कार्यकर्त्यांचे मेळावे आणि बैठका घेतल्या जात आहेत. जिल्ह्यात इतर पक्षांच्या तुलनेत काँग्रेसनं अधिक कंबर कसली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि विधान परिषदेचे गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील यांनी प्रत्येक तालुक्याचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका, त्याचबरोबर नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांसाठी तयारी आत्तापासूनच सुरू केली आहे. शनिवारी राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथं काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा शनिवारी पार पडला. या मेळाव्याला खासदार शाहू महाराज छत्रपती आणि सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्यात पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी काँग्रेस नेते आणि पदाधिकारी कामाला लागलेत. पी एन पाटील यांच्या निधनानंतर काँग्रेसमध्ये पोकळी निर्माण झाली आहे. ती भरून काढण्यासाठी आमदार सतेज पाटील हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जिल्हा पिंजून काढतायत. त्याचाच एक भाग म्हणून शनिवारी राधानगरी गुडाळ इथं काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी बोलताना सतेज पाटील यांनी आता माघार घ्यायची नाही, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच, एकदा मैदानात उतरल्यावर हातात ढाल आणि तलवार असेल तर माघार घ्यायची नाही, मैदान मारायचंच असं म्हणत राधानगरीतून सतेज पाटील यांनी शड्डू ठोकला. या बैठकीत राधानगरी काँग्रेसच्या नेत्यांनी आमदार सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहून त्यांना मोठ्या प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकवायचा असा निर्धार यावेळी करण्यात आलाय. यावेळी ए डी पाटील, गोकुळचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजित तायशेटे, आर के मोरे, सुधाकर साळुंके, सदाशिव चरापले, हिंदूराव चौगुले, अभिजित पाटील, सुप्रिया साळुंखे, राहुल देसाई यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.